राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अकोला बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव अंदाजे आवक 1430, कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 1651, सरासरी 1300 रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव. जुन्नर ओतूर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव अंदाजे आवक 18,474, कमीत कमी दर 700, जास्तीत जास्त दर 1650, सरासरी 1200 रुपयेपर्यंत. पैठण बाजार समिती अंदाजे आवक 3412, कमीत कमी दर 250, जास्तीत जास्त दर 1450, सरासरी 1250 रुपयापर्यंत आज कांद्याचा बाजारभावाला पैठण बाजार समितीत मिळालेला आहे. कोपरगाव उन्हाळी कांद्याचा बाजारभाव अंदाजे आवक 4528, कमीत कमी दर 300, जास्तीत जास्त दर 1150, सरासरी 900 रुपयापर्यंत कोपरगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. पारनेर उन्हाळी कांद्याचा बाजारभाव 12,486ची आवक, कमीत कमी दर 200, जास्तीत जास्त 1800, सरासरी 1075 रुपयापर्यंत पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. भुसावळ अंदाजे आवक 23, कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त दर 1500, सरासरी 1200 रुपयापर्यंत भुसावळ बाजार समिती कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. वैजापूर शूर 616 अंदाजे आवक, कमीत कमी दर 200, जास्तीत जास्त दर 1100, सरासरी 900 रुपयापर्यंत वैजापूर शूर बाजार समितीत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. रामटेक अंदाजे आवक 45, कमीत कमी दर 1300, जास्तीत जास्त दर 1500, सरासरी 1400 रुपयापर्यंत कांद्याचा बाजारभाव मिळालेला आहे. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.